नाही ना अपक्ष उमेदवार विनोद सोनोने यांच्यावर गोळीबार प्रकरणात जो विक्की गोरसड आरोपी पकडण्यात आलाय तो आपल्या रॅलीमध्ये होता असा आरोप एकनाथराव गडसे यांनी केला नाही ठीक आहे ना त्यांना काय जडीतडी पाशाणी चंद्रकांत पाटील दिसायला लागलेला आहे त्यांना डोळेबार लावलं की मी दिसतो दिल्लीचा नेतृत्व करण्याची महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची ज्या माणसाने कालपर्यंत लय मोठ्या गप्पा मारल्या ढिंगा हंगल्या तो गल्ली गल्लीत फिरतो आहे याला फोन करतोय त्याला धमकी देतो आहे त्याला धमकी देतोय त्याला धमकी देतो आहे किती लोकांना फोन करून धमक्या देतो आहे त्याच्यामुळे इतका परेशान झाला आहे तर काय पण बडबड करायला लागणार आहे ती रॅली जर तुम्ही बघितली त्या रॅलीचे व्हिडिओ फुटेज तुम्हाला दाखवलं बोल रेटून बोल पण खोटं बोल कारण हे तीस वर्षापासून खोटं बोलणारी मंडळी आहे ती रॅली बघितली का तुम्ही त्या रॅलीत मी दिसतोय का तुम्हाला आणि जो तो त्याचा हे केला के आहे त्याला तर मी कधी पाहिलाही नाही समोर पण ज्याला ते दे त्यांनी सर्कल करून दिलेलं आहे त्या व्यक्ती तो त्या शेवटच्या माणसावर चालताना दिसतो गावातला असेल चालताना दिसतो आहे त्या गावातच झालेला व्हिडिओ असेल तर बहुतेक आणि तो चालताना त्याच्या गड्यात शिवसेने शिवसेनेचा बापल्यावर दिसतो आहे का किंवा काही आहे का आता एखादा रॅलीमध्ये एखाद्या बॅरावर चालत जाईल तो आमचा झाला का हां ठीक आहे मग तुम्हाला वाटतं ना तर तुम्ही चौकशी करा अरे तुम्ही इतके मोठे राज्याचे नेते राज्याचा कारभार पाहणार आहे तुम्ही इतक्या लोकांना तिकीटं दिले काय काय ढिंग हाकत होत तुम्ही तर तुम्ही जा ना पाहा ना काय चौकशी करायची मी तुम्हाला सांगितलं ना याच्यापेक्षा सोपं सांगितलं उपाय तुम्हाला या सगळ्या विषयामध्ये जर तुम्हाला असं वाटत असेल तर नार्कोटेस्टला तुम्ही पण तयार होता मी पण होतो आणि जेणे जेणे आरोप केले त्याला पण करायला लावा नार्कोटेस्ट करा ना समाजासमोर सगळा विषय द्या खऱ्या अर्थाने मी स्वतः पहिल्यांदा पत्र देतो मग तुम्ही नंतर द्या तुम्ही पहिला पत्र देतो मग तुम्ही नंतर द्या तुमचं स्वतःचं पत्र की मी पण नार्को टेस्टला तयार अशी एखाद्या टेस्टला तयार व्हायला कधी तुम्ही इतकं खरं आहे ना सत्यवान आहात ना तुम्ही तुम्ही बोलता येतं का हातात पुरावा घेऊन एका हातात असं बोलतो एखादी रॅली एखाद्या गावातून चालली आणि त्याच्यामध्ये एखादा माणूस कोण जात असेल तर तो त्या रॅलीतला झाला का अशा तुमच्या हजार रॅलीं मग तुमच्या हजार रॅल्यांमध्ये हजार लोक असे दिसतील आणि रॅली गुन्हेगारीचा विषय तर गुन्हेगार खऱ्या अर्थाने तुमच्यातून जाणवतो प्रत्येक वेळी भाषणातून बी बोलताना तुम्ही जो आवेशाने ज्या तावा तावाने लोकांसंदर्भ बोलतात ते आमच्या भगिनी अंजली दमाने संदर्भ तुम्ही काय बोललात ते सगळ्यांना माहिती आहे तुम्ही अनेकांसंदर्भ काय काय बोललात विधानसभेचे अनेक भाषणं काढून पाहिले तुमची बोलण्याची लँग्वेज किती चांगली आहे आणि किती सुसंस्कृत आहे सगळ्यांना माहिती आहे त्याच्यामुळे तुम्ही अतिशय सुसंस्कृत असल्याचं या मतदारसंघाने तुम्हाला दाखला दिलेला आहे म्हणून दोन हजार एकोणावीसवर तुम्हाला लोकांनी तुमची जागा दाखवली ना तर दोन हजार चोवीसची तीच गत होणार याच्यात काही शंका नाही तुम्ही किती फोन करताय रोज किती लोकांना धमकवताय किती लोकांना जो माझ्या रॅलीत दिसला त्यालाही फोन करताय काय काय का कुभांड आहे काय काय चाललं आहे अहो त्या दिवशी तुमची जी रॅली त्या गावात झाली ती अकराच्या नंतर झाली रॅली आहे तिचे उडे उडेफिडेच गाडा लावले मी दिलेली अकरा अकराच्या नंतर रॅली झाली अकराच्या नंतर म्हणजे दहाच्या नंतर झाली नाही पाहिजे तुमची अकरापर्यंत झालेली रॅली आहे जे सगळे कायदे पायदडी तोडवणार आहे तुम्ही आचारसंहितेचा भंगचा गुन्हा तुमच्यावर दाखल होऊ शकतो याच्यात तुमच्या ते कर्मचारी जे आहे शाळेचे सगळे प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रचार करताय संस्थेचे सगळे कर्मचारी कौन -कौन तुम्ही वापरता घरोघरी जाताय त्यांचे व्हिडिओ फुटेज आमच्याकडे आहे ते पण देऊ त्यांच्यावर का आचार देता करू कोण संदर्भात करू कुठे जातो आहे हे मला माहिती आहे कोण कुठे काय जातो आहे आणि तुम्ही काय आहे तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे तुम्हाला चंद्रकांत पाटील नावाचा एक सामान्य कार्यकर्ता आमदार झाला ह्याच गोष्टीचं तुम्हाला खूप मोठं दुःख शल्य आहे आणि मी काल सांगितलं त्या विषयावर मी ठाम आहे की तुम्ही काय करू शकता आणि काय नाही करू शकत हे आम्हाला माहिती हे चार घटना ज्या झाल्या चारिक चारी घटना मधुपाटलांना मी आणलेलं नव्हतं मधुपाटलांनी चर्चा करून घ्या तुम्ही कन्फर्म करा मधुपाटलात तुम्ही घेऊन गेले उचलून मधुपाटलांना मी आणलेलं नव्हतं मधुपाटलांना कधी विचारा आणि त्यांनी जर सांगितलं असतं मी आणलं होतं त्यांना तर तुम्ही सांगाल ती शिक्षा मी भोगायला तयार आहे तुम्ही सांगाल ते मधुपाटलांना त्या दिवसानंतर मी फोन पण केला आणि मी ह्या वृत्तीचा नाही आहे ज्या वृत्तीत तुम्ही आहे त्या वृत्तीचा नाही आहे या दिवशी चांगलं काम करणे आणि प्रामाणिक काम करणे हेच मला पटतं तुमच्यासारखे असे हजारो फोन मी केलेले नाही आणि मी त्याच लोकांची चर्चा करतो ज्या लोकांना मी चर्चा केली भावतो भावते त्या लोकांचीच मी चर्चा करतो त्याच्यामुळे तुमचे निराधार आरोपांना उत्तर द्यायला काही प्रत्येकडे इथे रिकामा थोडीच बसलो आहे तुमच्यासारखं काही रिकाम पण नाही माझ्याकडे तुम्ही काय कशा पद्धतीने कुटुंबाला तिथे बसताना बसवण्यासाठी काय काय करताय आणि काय काय भंडे वापरताय जनतेला दिसतंय निदर्शन येतं आहे जनता याशिवाय दखल घेतल्याशिवाय राहणार नाही जनता मायबाप आहे ह्या मायबाप जनतेनेच माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला उचलून आमदार केला त्याच्यामुळे तुमच्यासारख्यालाही त्या मायबाप जनतेनेच उठून उभा केला पण ते तीन जी चूक झाली त्याच्या दोन हजार एकोणावीसमध्ये लक्षात आलं आणि त्यांनी त्याचं आपल्याला व्यवस्थित उत्तर दिलेलं आहे आता तुम्ही या गोष्टी केल्यापेक्षा तुमच्या प्रचारावर लक्ष द्या आणि येणाऱ्या काळात काय काय कुढा कुमानटुभाल करायचं आहे त्याच्यावर लक्ष द्या बाकीचं पुढे पाहू खडसेंनी पुन्हा म्हटलं की चाळीस गावचं पार्सल करायचं खडसे कोणते ह्या मतदारसंघातले हो खडसे या दुसऱ्या तिसऱ्या पिढी जर तपासून पाहिली त्या ह्या मतदारसंघातले खडसे ते मलकापूर तालुक्यातले कुठेतरी त्या आजूबाजूचे आहे पार्सल पार्सल करता दिसताना स्वतःच्या आरशामध्ये पहा तुम्ही लगेच तुम्हाला लक्षात येईल पार्सल कशाला म्हणतात तर स्वतःचा चेहरा आरशात पाहिल्यानंतर लक्षात येईल तुम्हाला पार्सल कशाला म्हणतात तर एवढं काय तुम्ही पार्सल बिर्सल या अशा पद्धतीचे शब्द रचना वापरता चांगलं बोला तुम्हाला चांगलं बोला तर कोणी शिकवू शकत नाही हे मला माहिती आहे कारण सगळ्यात ध्रॅश भाषा जर तुमची कोणाची असेल तर तुमची आहे या राज्यात